Marathi horror story. नमस्कार मित्रांनो, मराठी हॉरर स्टोरीज चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक भयानक आणि चित्तथरारक गूढ कथा. कथेचे नाव आहे धूसर जंगलातील गूढ आवाज. चला तर मग सुरू करूया. एका शांत गावाच्या बाहेर एका अंधार जंगलात एक विचित्र आवाज सतत ऐकू येत होता. त्या कर्कश आणि भयानक आवाजामुळे गावकऱ्यांनी त्या भागात जाणं टाळलं होतं. पण एके दिवशी तीन मित्र विनायक, महेश आणि सुजाता यांनी या आवाजाच्या रहस्याचा शोध लावण्यासाठी त्या जंगलात जाण्याचं ठरवलं. विनायक म्हणाला, आपण याचा शेवट केल्याशिवाय थांबायचं नाही. खूप दिवसापासून हाच आवाज संपूर्ण गावाला त्रास देत आहे. यावर महेशने प्रतिक्रिया दिली, पण आपण काळजीपूर्वक जाऊया, काहीही अनपेक्षित घडू शकतं. ते तिघेही जंगलाच्या दिशेने निघाले. आकाशात विजांचा कडकडाट सुरू होता. पाऊस आणि धुक्याने जंगल दाटून गेलं होतं. पुन्हा तोच कर्कश आवाज त्यांच्या कानी पडला. त्या आवाजाच्या दिशेने ते तिघेही चालत राहिले आणि एका मोठ्या हवेलीपर्यंत जाऊन पोहोचले. हवेलीच्या आत एक विचित्र प्रकाश झळकत होता. महेशने हवेलीच्या पायरीवर जरा दबकतच पाय ठेवला. तेवढ्यात एक काळी मांजर मोठ्याने ओरडत त्यांच्या समोरून आडवी गेली. घाबरून दोन पावले महेश मागे सरकला. सुजाताने घाबरून विनायकचा हात घट्ट आवळून धरला. तिघांचीही भीतीने गाळण उडाली. शेवटी तिघांनी हिंमत करून हवेलीच्या आत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. महेशने हवेलीचं गडगंज दार हळूच लोटलं. कर आवाज करत हवेलीचं दार आतल्या दिशेने उघडलं गेलं. तिघांनी हवेलीच्या आत प्रवेश केला. एका मिळमिळत्या मेणबत्तीच्या प्रकाशात एक वृद्ध स्त्री बसलेली त्यांना आढळली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. तिच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर विक्षिप्त हावभाव झळकत होते. त्या वृद्ध स्त्रीला पाहून तिघांचीही बोबडी वळली. तरीही हिंमत करून जरा अडखळतच विनायकने त्या वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारला, कोण आहात तुम्ही आणि इथे काय करताय? त्या वृद्ध स्त्रीने एक विस्मित हास्य करत आपली लुकलुकती नजर त्या तिघांवर टाकली आणि म्हणाली, मी या जागेची संरक्षक आहे.
या हवेलीच्या रहस्याचं रक्षण करीत आहे. महेश म्हणाला, कोणते आणि कसले रहस्य? ती वृद्ध स्त्री म्हणाली, इथे खूप बहुमूल्य वस्त्र, अलंकार आणि द्रव्य लपवलेले आहेत, परंतु हे सर्व धोकादायक आहे. ज्या कुणाला याचे रहस्य माहिती पडते ती व्यक्ती जिवंत राहू शकत नाही. म्हणून सांगते, चला चालते व्हा इथून. शेवटचे शब्द म्हातारी जरा खेकसूनच बोलली. म्हातारीच्या ओरडण्याचा आवेश बघून महेश धडपडून खाली पडला. तिघांनी तेथून पळ काढला. गावात पोचल्यावर सर्व हकीकत त्यांनी गावकऱ्यांना सांगितली. गावकऱ्यांनीही सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनाही कळून चुकले की त्या म्हातारीपासून गावाला काही धोका नाही. परंतु एका गोष्टीचे कुतूहल मात्र सगळ्यांना होते. त्या हवेलीत भरपूर धनसंपत्ती आहे, परंतु ही गोष्ट तर त्या म्हातारीने त्या तिघांनाही सांगितली आहे. म्हणजे हवेलीत धनसंपत्ती असणे हे खरे रहस्य नाही. खरे रहस्य काहीतरी वेगळेच आहे, जे अजून कुणालाच कळालेलं नाही. काय असू शकतं हवेलीतील ते गूढ रहस्य? कथेच्या पुढील भागात आपण त्या हवेलीच्या गुढात उतरून काय घडते ते पाहूया. कथेचा दुसरा भाग लवकरच प्रदर्शित करणार आहे. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कथेबद्दल तुमचं मत कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुमचा आनंद हेच आमचं समाधान आहे. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.